महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तोतया आयपीएस अधिकाऱ्यानं सातारा, सांगली जिल्ह्यातील आणखीन 16 जणांची कोट्यावधींची फसवणूक केल्याची माहिती पोलीस तपासातून समोर आली आहे. शासकीय नोकरीचा आमिष दाखवून त्यानं अनेकांकडून लाखोंची रक्कम उकळली आहे. त्याच्या फसवणुकीचा आकडा आणखीन वाढणार असल्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवण्यात येते आहे. श्रीकांत पवार असे अटकेत असलेले त्या तोतयाचं नाव आहे. गुरुवारी त्याला पोलिसांनी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर हजर केलं असता त्याला 2 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले. कराड शहर पोलिसांनी तोतया आयपीएस अधिकारी श्रीकांत पवार याला बुधवारी ताब्यात घेतले होते. 2 वर्षांपूर्वी संबंधित पवार हा जत परिसरात वास्तव्यास होता. त्यानंतर तो कराडजवळील कोयना वसाहत परिसरात राहण्यास आला होता, अशी माहिती पोलीस चौकीतून समोर आली आहे. तोतया पवार याला कराड शहर पोलिसांनी अटक केल्याचं समजल्यानंतर जत परिसरातील 13 ते 14 युवकांनी कराड शहर पोलिसांशी संपर्क साधून आपली सुद्धा त्यांना फसवणूक केल्याचं सांगितलं. त्यामुळे या फसवणुकीचा आकडा कोट्यावधीमध्ये जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या माहितीची सत्यता पडताळण्याची कार्यवाही शहर पोलिसांकडून सुरू आहे. त्याचबरोबर कराड तालुक्यातील आणखीन तिघांची तोतया पवारनं फसवणूक केल्याचं प्राथमिक चौकशीतून समोर आलंय. या माहितीची सत्यता पडताळली जात असून या फसवणूक प्रकरणाची व्याप्ती वाढल्याचं आता समोर आलंय. दरम्यान संशयित पवारकडे कसून चौकशी सुरू असून त्याला गुरुवारी न्यायालयासमोर हजर करण्यात आले होते. यावेळी त्याला 2 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले. या संशयिताला आणखीन कोणी मदत केली आहे का? संशयितांचे पुणे, सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यात आणखीन साथीदार आहेत का, याचा पोलिसांकडून तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.